नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, खूप शिक्षण झाले आहे तरीही नोकरी मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. तर त्यासाठी आपल्याला नोकरी प्राप्तीसाठी आपल्याला एक सर्वात प्रभावी अशी सेवा करायची आहे. तर ती कोणती सेवा करायची आहे तर हे आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर ज्यांना नोकरी पाहिजे त्यांनी ही सेवा करावी. तर आईने मुलांसाठी केली तरीही चालेल, पण जर सेवा मुलं करणार असतील तर अतिशय उत्तम, पण मुलं नसतील करणार तर तुम्ही आईने केली तरीही चालेल. तर सेवा करताना ज्या काही नियम आणि अटी आहेत तर त्यांचे पालन हे अवश्य करायचे आहे, तरच आपल्याला या सेवेचे फळ मिळेल. तर सेवा ही चाळीस दिवसांची करायची आहे. तसेच मासिक धर्म असेल तर मध्ये चार पाच दिवस सेवा थांबवायची आहे आणि जास्त लांबणार असेल, सुतक असेल किंवा इतर काही गोष्टींमुळे जर सेवा जास्त दिवस लांबणार असेल तर परत नव्याने सुरुवात करावी सेवेसाठी. तर बघा, एकदा सेवा सुरू झाली की ती थांबवू नये. फक्त मासिक धर्म असेल तरच चार पाच दिवस तुम्ही सेवा थांबवू शकता. तर त्यासोबतच या सेवेमध्ये म्हणजे सेवा एकदा सुरू केली की पर अन्न हे वर्ज्य करायचे आहे. म्हणजे चाळीस दिवस ही सेवा आपण करणार आहोत तर चाळीस चाळीस दिवस पर अन्न वर्ज्य करायचं आहे. तर बघा, आपण कोणतीही सेवा ज्यावेळेस संकल्पयुक्त करत असतो तर त्यावेळी आपल्याला हे नियम पाळणे खूप गरजेचे असते आणि तरच आपल्याला त्याचे फळही मिळत असते. त्यासाठी पर अन्न हे चाळीस दिवस वर्ज्य करा. खूपच इमर्जन्सी असेल तर एक दोन वेळा फक्त एक दोन दिवस तर तेव्हा फक्त जेवण करताना पहिले गायत्री मंत्र म्हणा आणि तीन वेळा गायत्री म्हणा आणि त्यानंतर जेवण करा. तर बघा, ही सेवा बेलाच्या झाडाजवळ जाऊनच आपल्याला ही सेवा करायची आहे. तसेच जर ही सेवा तुम्ही सकाळी करणार असाल तर रोज चाळीस दिवस सकाळीच करायची आहे. संध्याकाळी करा करणार असाल तर रोज चाळीस दिवस संध्याकाळीच करायची आहे. तर हा नियम आपल्याला पाळायचा आहे. आणि खूपच इमर्जन्सी असेल तर एक दोन दिवस तुम्ही मागे पुढे करू शकता, म्हणजे सकाळची सं सेवा संध्याकाळी करू शकता, पण शक्यतो रोजची जी वेळ आहे तर तीच ठेवा. तर ही सेवा करताना चाळीस दिवस पर अन्न आपल्याला वर्ज्य करायचं आहे. त्यासोबतच मांसाहारही वर्ज्य करायचा आहे. तसेच ब्रह्मचर्याचे पालन नाही केले तरीही चालेल. तर सेवा काय करायची आहे तर बघा, सेवा ही बेलाच्या झाडाखाली बसून आपल्याला सेवा करायची आहे. तर जिथे बेलाचे झाड असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ही सेवा करा आणि नसेल तर जवळपास बेल तुम्ही जवळपास जर बेलाचं झाड नाही मिळालं तर तुम्ही बेलाचे रोपटे घेऊन या घरी आणि थोडंसं उंचीवर ठेवून त्या खाली बसून तुम्ही ही सेवा करू शकता. तर सेवा करताना आपलं तोंड हे उत्तरेकडे येईल या पद्धतीने बसायचं आहे आणि सेवा करायला बसायचं आहे. तर बघा, सेवा काय करायची आहे तर बघा, सोळा वेळा श्री सुक्तमचं आपल्याला पठण करायचं आहे फलश्रुतीसहित. म्हणजेच पंधरा वेळा आपण श्री सुक्तमचं पठण केल्यानंतर सोळाव्या वेळी श्री सुक्तम झाल्यानंतर फलश्रुती म्हणायची आहे.
आणि त्यानंतर व्यंकटेश स्तोत्राचेही आपल्याला अकरा वेळा किंवा एक वेळा पठण केले तरीही चालेल. त्यानंतर एक माळ विष्णू गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप करायचा करायचा आहे. त्यानंतर एक माळ नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर कुबेर मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. गायत्री मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. आणि त्यानंतर गुरूंची सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. तर या सेवा आपल्याला रोज चाळीस दिवस बेलाच्या झाडाखाली बसूनच या सेवा करायच्या आहे. आणि एकदा सेवेला बसले की परत उठायचे नाही, संपूर्ण सेवा होईपर्यंत आपल्याला उठायचे नाही. तर एका बैठकीतच आपल्याला ही सेवा करायची आहे. त्यासोबतच सेवा सुरू होण्याच्या आधी आपल्याला त्या ठिकाणी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तेलाचा किंवा तुपाचा तुम्ही कोणताही दिवा प्रज्वलित करू शकता. फक्त सेवा होईपर्यंत तो विझणार नाही याची काळजी घ्या. तर ही सेवा आपल्याला एकाच बैठकीत करायची आहे आणि खूप प्रभावी अशी ही सेवा आहे. तर बघा, या सेवेने नोकरी प्राप्ती प्राप्तीच्या सर्व मार्ग मार्ग मोकळे होतील. आणि सेवा करताना अगदी मनापासून करा, सकारात्मक विचार ठेवून या सेवा करा, नक्कीच तुम्हाला त्याचे फळही मिळेल. तर अवश्य ज्यांना कोणाला नोकरी प्राप्तीसाठी ही सेवा करायची असेल तर अवश्य तुम्ही ही सेवा करा. चाळीस दिवसांची अगदी मनापासून सेवा करा. कोण सर्व प्रकार सर्व नियम आणि अटी पाळून तुम्ही ही सेवा करा मनापासून, नक्कीच तुम तुमच्या नोकरीचे जे मार्ग आहे तर ते मोकळे हो मोकळे होतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.